माझं नाव बाळू संतू गायकवाड, राहणार शेकेवाडी. तर मी आमच्या शेतामध्ये उदाशी बाबाच्या मठाच्या तिकडं आम्ही दोघं भाऊ किसन, माझा भाऊ किसन संतू गायकवाड आणि मी घास कापीत असताना तिथं नारायण साधू आणि गायकवाड आणि निलेश नारायण गायकवाड, विक्की नारायण गायकवाड हे येऊन आम्हाला दमदाट्या देत सुटले. म्हणे आ, तुम्ही खाते फोडून देत नाही आणि आमची जमीन अ, तुम्ही तुम्ही इथं सही करायला चाला, तिथं सही करायला चाला, दमदाटी देत सुटले. मी म्हणलं आमच्या शेतातून बाहेर निघा, तुमचा काय संबंध आहे, आमची शेती आहे ती. तर ते नारायणने माई गच्ची धरली आणि पानावरून घातला डोक्यात. डोक्यात घातल्यानंतर निलेश आणि विक्की हिनी लाता बुक्क्यांनी तुडवलं, माय बरगड्या मोडून टाकल्या, उड्या उड्या मारून मारून माय बरगड्या सगळे मोडून टाकले. आणि नारायणनी लाता बुक्क्या सह मारलं. मा किसन मा भाऊ तिथं होता, त्याच्या त्याला बी गचांडलं आणि त्याच्या बोटाला चावा घेतला आणि माई भावजाई ती तिला लुटून लाटून दिलं. आणि म्हणे जर जास्त जर आवाज जर केला तर तुला तो मर्डर करू म्हणे. आणि आम्ही त्याच्यात आम्ही पैशावाले, आम्ही आम्हाला सगळं काही चालतं म्हणे, आम्ही आमच्याकडे लई पैसा आहे, हा आम्ही तुम्हाला सोडणार नाही, आम्ही तुम्हाला सोडणार नाही, आम्ही अं, कोणाला घाबरत नाही, आम्ही तीनशे दोन जरी असला तरी आम्ही घाबरत नाही कोणाला, करीतो बी आम्ही कोणाला घाबरत नाही म्हणे. त्याच्यामुळं आम्हाला शासनाने आम्हाला न्याय द्यावा, पोलिसांनी न सहकार्य करावा, आमदार साहेबांनी बी सहकार्य, लहामटे साहेबांनी बी सहकार्य करावा, आम्हाला न्याय भेटावा. यांची दादागिरी जास्त प्रमाणात ही कोणाला बी मारितात आणि त्यात यांची दहशत जादा आहे, रग आहे. तीनशे दोनचे आरोपी बी आहे ते नारायण साधू गायकवाड हा तीनशे दोनचा आरोपी आहे. त्यांच्याकडे सगळं काही आहे, आम्हाला एवढं एवढं आहे पण एवढं एवढं सुद्धा खाऊन देत नाही. त्यांची सोन्याची लंका आहे पण ती त्यांना अपुरी पडून राहिली. हे हे त्यांनी समजून घ्यायला पाहिजे का दुर्बुद्धी येऊ राहिली आणि हे दुर्बुद्धीचा परिणाम असा होऊ राहिला का लंका सुद्धा संपून जाईल. एवढं बोलून मी दोन शब्द माझे संपवतो.
आशा बाळू गायकवाड, माझे पती.
नारायण जाधव गायकवाडनी त्यांच्या मुलांनी मारलं त्यांना. आमच्याच वावरात येऊन घास कापीत असताना पालथं घालून तिघाची तिघं बोकंडी बसून मारलं. पान्हा सुद्धा डोक्यात मारून पाच सहा टाके पडलेले. आम्हाला पोलीस सुद्धा न्याय द्यायना लवकर, कुणी बघायला सुद्धा यायना इथं. आम्ही गरीब आहे, आम्ही कामधंदा करून आमचं आम्ही पोट भरतो आणि त्याच्यात हे असे दमदाटी करते, आम्हाला दादागिरी करते, रोज शिव्या गाळ्या करते. हे कवर सहन करायचं आम्ही? हम्म बीड सारखी गंमत चालू झाली आमची इथं आता. आम्ही कवर सहन करायचं सांगा? यांचं कायमच यांचं कायमच झालंय सुरू. बाया शिव्या द्या, त्या माणसं शिव्या द्या, त्या हानी त्या मारे त्या आम्हाला. आमच्या म्हातारा म्हातारीला मारलं, आता आमच्यावर पण कुठं ते आहे. आज दोन मिनिटं जर नसतं सोडलं तर गेले असते. मग आम्ही काय केलं असतं? माझं पोरगं अजून बारीक आहे, मग काय केलं असतं आम्ही? आम्हाला न्याय पाहिजे. हम्म पोरगी डिलिव्हरी तरी मी इकडं तिकडं गाय आहे, काय काय काम पाहिजे आम्ही? काही यांच्या शिव्या गाळ्या मार खात पळायचं का इकडं तिकडं? मारून पळून जाते आहे, काय करायचं आम्ही? हम्म गावाला गचांडी त्या भायाला मारी त्या, हे कोणती पद्धत झाली यांची? काय आहे का नाही माणूस की आहे का नाही यांच्या काही? त्या जनावर तयार झाली.